वेस्टर्न इंडिया रीजनल काउन्सिलचे अध्यक्ष सीए केतन सय्या यांची आज ICAI Ahilyanagar शाखेला प्रेरणादायी भेट. Institute of chartered accountants of इंडियाच्या वेस्टर्न इंडिया रीजनल काउन्सिलचे अध्यक्ष सीए केतन सय्या यांनी नुकतीच ICAI Ahilyanagar शाखेला औपचारिक भेट दिली. या दौऱ्यात त्यांनी सीए विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना चार्टर्ड अकाउंटंट ही फक्त एक पदवी नाही, तर एक प्रतिष्ठा व जबाबदारी आहे, असे सांगत आत्मशिस्त, चिकाटी आणि प्रामाणिकपणाचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी WIRC चे उपाध्यक्ष सीए पियुष चांडक, सचिव सीए जिनाल सावला, खजिनदार सीए फेनिल शाह आणि विकासाच्या अध्यक्ष सीए जितेंद्र सगलानी उपस्थित होते. अहिल्यानगर शाखेचे अध्यक्ष सीए प्रसाद पुराणिक यांनी मान्यवरांचे स्वागत करत वर्षभरात शाखेद्वारे राबविण्यात आलेल्या शैक्षणिक व सामाजिक उपक्रमाची माहिती दिली. मे 2025 मध्ये सीए फायनल परीक्षा उत्तीर्ण झालेल्या 27 विद्यार्थ्यांचा आणि ज्येष्ठ सीए सदस्यांच्या योगदानाचा गौरव अध्यक्ष सीए केतन सय्या यांच्या हस्ते करण्यात आला. आपल्या भाषणात सीए सय्या यांनी ICAI कडून वाढविण्यात आलेल्या शिष्यवृत्ती निधी 100 कोटीवरून 500 कोटी आणि ट्रेन, अर्न अँड लर्न योजनेविषयी माहिती दिली. या योजनेमुळे पदवीधरांना शिक्षणासोबतच उत्पन्नाचे साधनही मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच त्यांनी अहिल्यानगरमधील इन्कम टॅक्स व जीएसटी कार्यालय तसेच महाविद्यालयांना भेट देऊन AMMI सदस्य व माजी अध्यक्षांसोबत सविस्तर चर्चा केली. या कार्यक्रमाला सीए अभयकुमार कटारिया, सीए महेश तिवारी, सीए महेश भळगट, सीए सुनंदा रच्छा, सीए चन्सी अग्रवाल, सीए मोहन बरमेचा, सीए संजय देशमुख, सीए मिलिंद जांगड, सीए सुशील जैन, सीए डॉक्टर परेश बोरा, सीए संदीप देसरडा आदी मान्यवर आणि अनेक सदस्य व विद्यार्थी उपस्थित होते.
आहे. मी CA Ketan Saiya, chairman, वेस्टर्न इंडिया रीजनल council. माझ्यासोबत आहे पियुष चांडक, व्हाईस चेअरमॅन, जिनल सावला मॅडम, सेक्रेटरी आणि आमचे नगर ब्रांचचे अध्यक्ष प्रसाद पुराणिक. तर इथे मेंबरांसाठी आम्ही काही कार्यक्रम आयोजित केले आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आलो आहे. ही आमची वर्षात एक विजिट होते, तशी एक विजिट आहे. भारत भर में हम जो भी बच्चे हैं, जिनको जो इकोनॉमिकली जो नीडी बच्चे हैं, उनके लिए हमारे ICAI ने 100 करोड़ का जो फंड था, उसको इस साल में 500 करोड़ का फंड सेटअप किया है. और इसमें जो भी बच्चे की फैमिली इनकम, जिनकी फैमिली की इनकम 5 लाख से कम होगी, उनको मंथली स्कॉलरशिप दिया जाएगा. जो बच्चा सीए ज्वाइन करता है, at foundation level, inter level और फाइनल, तीनों लेवल पर उन्हें स्कॉलरशिप दी जाएगी.
आज इंडिया में 2024 में करीब करीब 22,000 करोड़ रुपए साइबर फ्रॉड में लोगों के गए हैं. इसके बारे में हम कई सारे ऐसे प्रोग्राम्स करते हैं. इसमें, इस सारे प्रोग्राम्स में हम ये लोगों को बताते हैं कि आपकी पर्सनल डिटेल्स, आपके क्रेडेंशियल्स, जैसे कि आपका आधार कार्ड, OTP, password, bank की डिटेल्स शेयर मत करिए. आपको कोई भी धमकी भरा कॉल आएगा कि हम पुलिस डिपार्टमेंट से बोल रहे हैं, कस्टम से बोल रहे हैं, आपके नाम पे कुरियर आया हुआ है या आपने कुछ गलत किया है, हालांकि आपने किया नहीं होगा, बट आपको डराया जाता है. ऐसे समय पे आपको कोई भी पर्सनल डिटेल शेयर नहीं करनी है. ये डिटेल शेयर करने से आपके साथ साइबर फ्रॉड होते हैं. तो ये डिटेल शेयर करने से पहले 10 बार सोचिए और अनजाने लोगों के साथ ये कोई भी पर्सनल डिटेल, आपके पैन नंबर तक शेयर मत करिए.
Thank you.
Press बांधवांचं स्वागत करतो. आज आमच्या इथे आमचा जो एक वार्षिक कार्यक्रम असतो, त्याच्या औचित्य साधून WRCची जी टीम आहे ती आज आमच्या अहिल्यानगर ब्रँचला व्हिजिट देण्यासाठी आली. त्याचं जे काही नेतृत्व आहे ते केतन सय्या सरांच्या एबल लिडरशिपमध्ये ते होत असतं. आज भारतभरामध्ये जे काही विविध प्रकारचे उपक्रम घेण्यात जातात, त्याच्यामध्ये WRC ही जी संस्था आहे ती गोवा, गुजरात आणि महाराष्ट्र यांचं प्रतिनिधित्व करते. आणि ह्या पूर्ण जसं सरांनी सांगितलं, वेस्ट is best, ह्या हिशोबाने ही सगळ्यात मोठं रिजन म्हणून WRC हे काम करतं. आणि ह्या रिजनमधून जास्तीत जास्त आपल्या देशाच्या उन्नतीसाठी हातभार हा WRCकडून विविध माध्यमांनी लागला जातो. वेळोवेळी गव्हर्नमेंट माध्यमांना काही निवेदनं असो किंवा काही मागण्या असो, ज्या इंडस्ट्रीच्या रिक्वायरमेंट असतील, या माध्यमातून आपण गव्हर्नमेंटपर्यंत WRCच्या आणि या CM बांधवाच्या माध्यमातून पोहोचत असतो. आणि सर्वांगीण देशाच्या विकासासाठी आपल्याला जे काही आपलं विकसित देशाचं जे स्वप्न आहे, ते स्वप्न साकारण्यासाठी WRC आणि CA institute ही सदैव आपल्या राष्ट्रनिर्मितीसाठी कार्यरत असती. तर ह्या कार्यामध्ये आम्ही सर्वजण आपल्या सगळ्यांच्या सहभागातून भारताला एक विकसित देश बनवण्याचा मानस घेऊन पुढे जाण्याचा निर्धार करत आहोत. धन्यवाद.